टॅक्टरला पिकअपची मागून धडक, पिकअप चालक गंभीर जखमी. मूल गडचिरोली महामार्गावरील उमा नदीच्या पुलावर मूलवरून आकापूरला जाणाऱ्या टॅक्टरला महिंद्रा पिकअप चारचाकी वाहनाने मागून धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दोनही चारचाकी वाहनांनी पुलाच्या कठड्याला तोडून अर्धे टॅक्टर व अर्धे पिकअप वाहन पुलाला लटकून होते. घटनेची माहिती मूल पोलीस स्टेशनला मिळताच घटनास्थळी मूल पोलिसांनी धाव घेतली व जखमी पिकअप चालकाला आपल्या वाहनाने उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय मूल येथे भरती केले. पुलाच्या मध्यभागात अपघात झाल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. थोड्याच वेळात पोलिसांनी वाहने हटवून मार्ग मोकळा केला व पुढील तपास सुरू आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मूल, चंद्रपूर.